ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath शहरात शिवसेना शहर शाखा व शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या संयुक्त विद्यमानाने सालाबादप्रमाणे यंदाही दहीहंडी उत्सव 2025 या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, उपनगराध्यक्ष राजू वाळेकर व माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी यांनी श्रीकृष्ण व छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. सदरवेळी दहीहंडी उत्सवात विविध ठिकाणातून तसेच अंबरनाथ शहरातील गोविंदा पथकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत दहीहंडी उत्सवाचा आनंद घेतला. या दहीहंडी उत्सवात शहरातील दिग्गज मान्यवर व परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून सदर कार्यक्रमाची शोभा वाढवली. सदर कार्यक्रमास उपस्थित दिग्गज प्रमुख पाहुण्यांचा व मान्यवरांचा आयोजकांकडून शॉल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यंदा तब्बल 1,11,111 रुपयांची हंडी कुठल्या पथकाला फोडण्याची संधी भेटेल याकडे सर्वांचंच लक्ष लागले होते. या दहीहंडी उत्सवानिमित्त सकाळपासूनच विविध सांस्कृतिक कार्यक्रम, अनेक भजन मंडळे यांची भजन व आता सुप्रसिद्ध गायिका सूर नवा ध्यास नवा फेमच्या कुमारी नेहा केने व प्रसिद्ध कोळी बीट्सचे मिथुन कोंडवले यांनी संध्याकाळी सुप्रसिद्ध गायिका पल्लवी दाभोलकर यांची गाणे व त्यानंतर रोहिणी खैरनार व टीम यांची महाराष्ट्राची सांस्कृतिक लावणी असे अनेक कार्यक्रम पार पडले. आतापर्यंत आपल्या शहरातून व आजूबाजूच्या शहरातून तब्बल 38 पेक्षा जास्त गोविंदा पथकांनी सलामी थर लावले. प्रत्येक थर लावणाऱ्या पथकाला विशेष पारितोषिक व सन्मानचिन्ह देखील देण्यात आले. या कार्यक्रमाच्या ठिकाणी सकाळपासून अंबरनाथ शहरातील प्रतिष्ठित नागरिक, विविध पक्षांतील मान्यवर, पोलीस व पत्रकार बांधव व नागरिक यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतले. या कार्यक्रमाप्रसंगी अंबरनाथ शहर शाखेच्या शिवसेना पदाधिकारी, माजी नगरसेवक, महिला आघाडी व युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
शिवसेनेच्याच माध्यमातून अंबरनाथमध्ये कार्यक्रम होतात. बाकी सगळे कार्यक्रम बिना गर्दीचे असतात.
शिवसेना शहर शाखेकडं एवढे पदाधिकारी आहेत, त्यांची एवढी ताकद आहे की सगळे कार्यक्रम नंबर 1 असतात आणि म्हणून या शिवाजी चौकामध्ये, अंबरनाथमध्ये दुसरा कोणीही शहर शाखे एवढा कार्यक्रम करू शकत नाही. आणि ही ताकद आमच्या लोकांची आहे, आमच्या कार्यकर्त्यांची आहे आणि म्हणूनच हा कार्यक्रम चांगला आहे. मग मी आता आम्ही नगरपालिकेत गेलो होतो, अंबरनाथच्या नागरिकांसाठी जे जे काम आहेत ते आम्ही मुख्याधिकाऱ्यांशी, अधिकाऱ्यांशी देखील बोललो. आमची सगळी कामं जवळजवळ सुरू झाली. माझ्या आता मोबाईलमध्ये कालच आलेलं आहे, स्मशानभूमीचं काम चालू झालेलं आहे, रस्त्यांचे खड्डे भरण्याचं काम चालू झालेलं आहे. आम्हाला जाऊन आक्रोश करावा लागत नाही. आम्ही आमच्या ताकदीवर आम्ही बोललो मुख्याधिकाऱ्यांना की त्याला ते काम करावं लागतं आणि ते आम्ही केलं अंबरनाथकरांसाठी. आणि अंबरनाथकरांसाठी आम्हीच करत आलो, म्हणून 25 वर्ष सत्ता आहे. यापुढे देखील शिवसेनेची सत्ता राहील एवढं मी सांगतो.